ॐ राम कृष्ण हरि.
ज्ञान विज्ञान योग भाग ७. स्वामी भक्त हो, आपण बघत आहोत दैवी माया या नदीचं वर्णन कसं आहे. त्याच्यामध्ये विविध दृष्टांताच्या आधारे या नदीचं वर्णन केलेलं आहे आणि स्वबळावर किंवा स्वसामर्थ्याने केवळ ही नदी कधीच तरता येणार नाही हे भगवंताला सांगायचं आहे. त्यांना असं सांगायचं आहे की सर्व भावानी जे भगवंताला भजतात किंवा परमात्म्याला भजतात तेच फक्त ही मायारूपी नदी सहज तरून जाऊ शकतात. सद्गुरू हाच नावाडी आपल्याला ही मायारूपी नदी तारून नेण्यासाठी फक्त मदत करू शकतात. आत्म्याचा जो अनुभव आहे, आत्मानुभव, याचा कासोटा आपल्याला घट्ट बांधावा लागतो, नावाडी सद्गुरू करावा लागतो आणि अशा अहंभावाचं मी करतो, माझ्यामुळे उपासनेचा सुद्धा साधनेचा सुद्धा अहंभाव साधकाच्या मनात निर्माण होऊ शकतो. त्यामुळे कुठल्याच प्रकारचा अहंभाव आपल्या मनात नको, त्या अहंभावाचं ओझं टाकून द्यायला पाहिजे. आपल्या मनामध्ये विकल्प अनेक निर्माण होत असतात. विकल्प म्हणजे शंका किंवा विकल्प म्हणजे प्रश्नही. एखाद्या गोष्टीवर पूर्ण श्रद्धा ठेवून शंकारहित श्रद्धा ठेवली तर हे विकल्प नष्ट होतात, प्रश्न नष्ट होतात. तो विकल्पारूपी वाऱ्याच्या झुळका ज्या आहेत त्याही आपल्याला चुकवायच्या आहेत आणि आपल्याला ही जी ज्ञानाची सोपी पायवाट आहे ती धरायची आहे. आणि कुठल्या तीरावर जायचंय? जायचंय तीरावर आपल्याला निवृत्तीरूपी तीरावर. कुठल्याही अडचणीमध्ये न येता या निवृत्तीरूपी काठावर आपल्याला पोचायचं आहे. याच्यासाठीचा हा उपाय या ठिकाणी आपल्याला त्यांनी सांगितलेला आहे. तो उपाय असा आहे की सद्गुरू नावाडी तारक निशंक उभा असे देख जयांपुढे, आत्मानुभूतीची कसोनिया कास सिद्ध तरायास जाहलेजे. आत्मानुभूतीची कास आपल्याला धरायची आहे आणि आत्मनिवेदन तराफा तो भला पार्था सापडला जया लागी. आत्मनिवेदन म्हणजे काय हो? ही सगळ्यात शेवटच्या नवविधा भक्तीमधली शेवटची आहे भक्तीचा हा जो प्रकार आहे.
पायरी आहे. श्रवण, कीर्तन, स्मरण, पादसेवन, अर्चन, वंदन, दास्य, सख्य ह्या सगळ्या पायऱ्या ओलांडल्यानंतर आत्मनिवेदन असं भक्तीची ही पायरी येते. हे सगळे प्रकार आहेत भक्तीचे. आत्मनिवेदन भक्ती याचा अर्थ परमात्म्याच्या ठिकाणी स्वतःला पूर्ण समर्पित करणे, वाहून घेणे. ही आत्मनिवेदनाचा हा जर तुमच्या मनामध्ये तराफा तुम्ही घेतलात, तराफा म्हणजे जे पाण्यावर तरंगायला मदत करतो ना आपल्याला तराफा, आत्मनिवेदनाचा तराफा आहे. पूर्णपणे शरणागती, सद्गुरूंच्या परमात्म्याच्या ठिकाणी पूर्णपणे शरणागती, आत्मनिवेदन, स्वतःला त्याच्या चरणाशी वाहून घेणं हा तराफा आहे. अहंतेचा भार फेकोनिया दूर, चुकवोनी धार विकल्पाची. विकल्पाची धार मनात येणारच आहेत, नाना विकार विकल्प, ती बाजूला करायची आहे. आणि प्रपंच प्रीतीच्या ओहोटीचे पाणी तेही तपासावनी नीटपणे. सुंदर वर्णन या ठिकाणी केलंय की संसारावरचं प्रेम आहे ना, त्याची ओहोटी लागली पाहिजे, त्या प्रेमाला ओहोटी लागली पाहिजे. ऐक्याचा उतार दिसता उघड, बोधाची सांगड जोडोनिया. ऐक्य म्हणजे काय? जीव आणि परमात्मा यांच्यामधलं ऐक्य आहे. हा उतार आहे आता त्या पाण्यामधला, या ऐक्यरूपी उतार आहे तो, त्या पाण्यामध्ये ही ज्ञानाची बोधाची सांगड, बोध झालेला आहे, ज्ञान झालेलं आहे, त्याची सांगड जोडून या ही पायवाट आपल्याला सापडून घ्यायची आहे. आणि मग निवृत्तीच्या पैल तीरा भले कैसे ते निघाले झेपावत. असं मग तुम्हाला हा मार्ग एकदा सापडला की तुम्ही झेपावत त्याच्यामध्ये चाललेला आहात. आणि वैराग्याच्या हाते तोडीत ते जळ, सोहम भाव बळ संपन्न ते. वैराग्याच्या हातांनी, वैराग्यरूपी हात आहेत आणि या वैराग्यरूपी हातांनी हे पाणी मी बाजूला बाजूला करत चाललेलो आहे. तोडीत ते जळ सोहम भाव बळ संपन्न ते. सोहम भावाचा माझ्या ठिकाणी बळ निर्माण झालं पाहिजे, ताकद येते आता माझी. सोहम भाव म्हणजे काय, तर मी आणि परमात्मा यामध्ये अभेद आहे, याच्यामध्ये आता कोणताही भेद नाही. याला आपण सोहम भाव असं, मीच तो परमात्मा आहे, हे जी माझ्या बळ मला मिळालेलं आहे ह्यानी मी संपन्न झालेलो पाहिजे. ऐशा परी मज भजले सर्वथा तरले ते पार्था माझी माया. अशा पद्धतीने ते निवृत्तीच्या मुक्तीची या तटी अनायासे, अशा पद्धतीने ते पोहत पोहत मुक्तीच्या तटी येतात, मोक्षाच्या मुक्तीच्या निवृत्तीच्या तटावर पोचतात. आणि तेच खरोखर ही माया नदी तरून जातात. आणि मला माझ्या या सगळ्या उपायांनी मला जे भजतात तेही मायारूपी नदी तरून जातात. हे सगळे आत्तापर्यंतचे त्यांनी उपाय सांगितलेले आहे. आणि असे भक्त मात्र फारच थोडे आहेत. विरळा ऐसे परी ऐसे भक्त नाहीत बहुत विरळाची येथ आढळती. हे विरळ आहेत भक्त, हे काय सहज दिसणारे नाही. एवढं सगळी कामं करायची म्हटल्यावर, ही एवढे सगळे गोष्टी पार करत जायच्या आहेत आपल्याला, या अडचणींना संकटांना तोंड देत पुढे जायचं आहे म्हटल्यावर ते काय सहज शक्य नाही आहे. हे पार करणारे जे लोक आहेत ते फार थोडे लोक आहेत असं त्यांनी सांगितलं आहे. कारण स्वसामर्थ्याने तर आपल्याला हे तरता येणार नाही. याच्या आधी थोडंसं हे त्यांनी सांगितलेलं आहे. स्वयंबुद्धीची हा बाहुबळे कोणी तरावे म्हणून प्रवेशले, परी तेथे पाही उरलाची नाही ठाव ठिकाणाही तयांचा. त्यांना असं वाटलं की बुद्धिरूपे माझी बुद्धी फार मोठी आहे, बुद्धिमान लोकांना फार स्वतःच्या बुद्धीचा अहंकार असतो की मला या बुद्धीच्या बळावर काहीही करणं शक्य आहे. तर आपल्या बुद्धिरूपी बाहूनी जर हे जाऊन पोहून जायला बघायला लागले मायारूपी नदी, ते शिरले, अरेच्छा, पण कुठे गेले पत्ताच नाही. केवळ बुद्धीच्या जोरावर ही गोष्ट तरून जाणं शक्य नाही. झालो आम्ही ज्ञानी ऐसे अभिमानी, डोहोचे बुडोनी गेले कोणी. या माया नदीमध्ये अभिमानाने बुडून कोण गेले की ज्ञानी आहोत आम्ही, आम्ही बुद्धिमान आहोत, असे स्वतःच्या बुद्धीचा ज्ञानाचा गर्व करणारे आणि त्याच्या आधारे आम्ही हे सगळं तरून जाऊ असा त्यांच्यामध्ये एक खोटा अहंभाव निर्माण झालेला आहे. ते मात्र खरोखर कधीच यातनं बाहेर येत नाहीत. अभिमानाचे धोंडे असतात, पण हे अभिमानाचे धोंडे जे आहेत ते त्यांना नदी पोहायला नाहीत तर नदीत बुडायलाच मदत करत असतात. त्यामुळे काही लोक काय असतात, काही लोक काय करतात, मदनाच्या कासे लागले जे कोणी कमर कसोनी तारुण्याची. कमरेला काय बांधलंय? तारुण्यरूपी कासपेटा बांधलेला आहे. मदनाच्या कासेला लागलेले आहेत. आणि मग काय झालं? विषयांच्या नकरे मारून या मिठी. हे विषयरूपी मगर आले तिकडे, नक्र म्हणजे मगर, विषयरूपी मगर आले, त्यांनी त्यांना चघळून टाकलंय, खाऊन टाकलेलं आहे. या विषयरूपी मगरांनी त्यांना खाऊन टाकलेलं आहे. त्यामुळे त्यांचंही काही नाही. हे तारुण्याच्या बद्दलचं सांगून झालं. आता वार्धक्य आल्यानंतर काय होतं, म्हणजे तारुण्यरूपी याच्यामध्ये विषयरूपी मगर खाऊन टाकतात. मग वार्धक्यामध्ये काय होतं आपल्याला? वार्धक्यामध्ये सगळा बुद्धिभ्रंशच आहे. मतिभ्रंश हा शब्द स्वामींनी वापरलाय. आता वार्धक्याच्या लाटे माझी पाश असे मतिभ्रंश रूप जोका, तया पाशा माझी कैसे अडकवून जाती जखडोन चौबाजूनी. म्हातारपणाच्या लाटेमध्ये बुद्धिभ्रंश जाळं आता त्यांना झालेलं आहे आणि त्यात ते पाश म्हणजे जाळं, या पाशामध्ये ते आता अडकलेले आहेत, व्यापलेले आहेत. आणि मग शोकाचा काठ आहे, क्रोधाचा भोवरा आहे, संकटरूपी गिधाडं त्यांच्यावर येतात आणि तिथनं ते टोचून त्यांना टोचतात ती गिधाडं. आणि अशा रीतीने मग दुःखाची या कर्दमी माखले रेवेत रुतले मृत्यूची या, अशा पद्धतीने वार्धक्याचं वर्णन केलंय. दुःखरूपी चिखलानी ते भरले, मरणाच्या गाळामध्ये फसले, कारण त्यांनी कायम कामाचा आश्रय केलेला आहे. हे सगळं वार्धक्यामध्ये झालं. आता आपण पाहिलं ज्ञानी लोक कसे अहंभावाने नष्ट झाले, तारुण्यामध्ये काय झालं, वार्धक्यामध्ये काय झालं. आणि ज्या लोकांनी यज्ञक्रियारूपी पेटी आपल्या पोटाला बांधलेली आहे तरुण जाण्यासाठी, आपण बांधतो ना, भोपळा बांधतो किंवा टायर बांधतो, त्यात पाण्यामध्ये आपण बुडू नये यासाठी आपण बांधतो हे सगळं. कोणी यज्ञाधिक क्रियारूप पेटी बांधोनिया पोटी तरू गेले, यज्ञांची यज्ञक्रिया करू चला, त्या निमित्ताने ही मायारूपी नदी आम्ही पोहून जाऊ शकतो. ते स्वर्गसुखाच्या कपारीमध्येच अडकून राहिले. स्वर्गसुख मिळतंय त्यांना, पण तिथेच ते अडकून राहिले. परमात्म्याच्या स्वस्वरूपापर्यंत त्यांना पोचता येणं शक्य नाही. त्यामुळे या माया नदीमध्ये कसं तरायचं आहे आपल्याला, या गोष्टी बघणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळे स्वतःच्या माझ्या बळावर आता जीवाची या अंगबळे येथे तरू पाहणे ते कैसे ऐक, स्वतःच्या जीवाच्या अंगबळावर जर घालवायचं आहे ते कसं, ते शक्य नाही. केवळ स्वस्वामर्थ्यावर किंवा स्वबळावर ही माया नदी तरुण जाणं शक्य नाही. याच्यासाठी परत एक दृष्टांत दिलाय की काय दृष्टांत दिलाय, पथ्य न करणाऱ्याला रोग घालवता येईल, किंवा साधूला दुर्जनाची बुद्धी कळेल, किंवा एखादा लोभी पुरुष त्याला ऐश्वर मिळालंय छान, पण तो त्याचा त्याग करेल, किंवा एखाद्या माशाला गळ गिळता येईल, एखाद्या भित्र्या मनुष्याला पिशाच्यावर किंवा भूतावर हल्ला करता येईल, किंवा हरणाच्या पाडसाला त्या जे जाळ्यात अडकलेलं आहे ते कुरतडून तोडता येईल, किंवा मुंगीला मेरू पर्वत ओलांडता येईल. हे शक्य आहे का? <laughs> आता ही सगळी उदाहरणं आपण पाहिली, हे शक्यच नाही, हे केवळ अशक्य गोष्ट आहे. मग ही उदाहरणं कशासाठी दिली, तर हे जसं शक्य नाही, हे जितकं अशक्य आहे तितकंच अशक्य आहे की माया नदीच्या पलीकडचा काठ, माया नदीचा तरुण जाणं हे जीवाला शक्य आहे, स्वबळावर शक्य आहे. हे जितकं शक्य नाही या सगळ्यावरती सांगितलेल्या गोष्टी त्या जितक्या अशक्य आहेत तितकेच अशक्य माया नदी स्वबळावर तरुण जाणं आहे.